मूर्तिजापूरमध्ये अलीकडेच दुचाकी चोरीचा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढला होता. त्या संदर्भात पोलीस आरोपीच्या मागावर होते. नुकतीच एक दुचाकी चोरीची घटना घडली होती. या घटनेचा तपास करीत असताना पोलिसांनी सुगावा लावून 24 वर्षीय आरोपी आशिष दिनेश चव्हाण, राहणार जामठी खुर्द, तालुका मूर्तिजापूर याला अटक केली. आरोपी आशिष दिनेश चव्हाण हा सराईत दुचाकी चोर असून तो एका अल्पवयीन मुलाच्या मदतीने वेगवेगळ्या ठिकाणाहून दुचाकी चोरत होता. त्याने आतापर्यंत अनेक दुचाकी चोरल्याची माहिती मूर्तिजापूर पोलीस शहर स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे यांनी दिली. आरोपीच्या मुसक्या आवळल्यानंतर आरोपीकडून 3,75,000च्या चोरीच्या 8 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या होत्या. यापैकी 4 दुचाकी मालकाचा शोध घेण्यात आला असून 4 दुचाकी मालकाचा शोध घेणे सुरू आहे. ज्या कुणाच्या असतील त्यांनी मूर्तिजापूर शहर पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.